आणि थोड्याच वेळात श्रीचं विसर्जन या ठिकाणी होईल.
होणार आहे. आपण बाहेर न थांबता सर्वांनी आत यावं. आपल्या बसण्याची या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. प्रशासनाच्या वतीने अर्धापूर शहरातील श्री गणेशाचं विसर्जन दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात सर्व सामाजिक बांधिलकी जपत सर्व समाजाचे लोक या विसर्जनामध्ये सहभागी आहेत. सर्वांनी शांततेत आता शेवटचा टप्पा आहे विसर्जनाचा. या ठिकाणी श्रीचं विसर्जन होणार आहे. बाहेर काही गणेश भक्त रस्त्यावर थांबलेले आहेत, त्यांना कृपया विनंती आहे त्यांनी आत यावं. या ठिकाणी काही वेळातच श्रीचं या ठिकाणी सर्व गणेश मूर्ती आत आल्याच्या नंतर सामूहिक आरतीचं आयोजन करण्यात कृपया शांततेत आत येण्याची कृपा करावी. रस्त्यावर थांबू नका, जेणेकरून गणेश मूर्तींच्या गाड्यांना अडचण होईल. आपण सर्वांनी या गणेश मंडळाचे अध्यक्ष, सर्व गणेश मंडळाचे पदाधिकारी यांना पुन्हा पुन्हा येते आपण
हे बी टाकून दिली.
ते लंगडी गल्लीच आहे ना, लंगडी गल्ली.
मिरवणूक शांततेत गेली. आता थोड्याच वेळासाठी आपण शांत राहून आपण आपल्या श्रीचं विसर्जन करायचं आहे. तरी मी सगळ्यांना विनंती करेल की आपण गावकरी मंडळींनी या ठिकाणी सहकार्य केलं आणि शांततेमध्ये कोणत्याही आपल्या मिरवणुकीला गालबोट न लागता या ठिकाणी संपन्न होत आहे. तरी मी आता आपण थोड्याच याच्यासाठी कोणत्याही आपल्या मिरवणुकीला गालबोट लागू नये याची दक्षता आपण सगळ्यांनी घ्यावी, यासाठी मी सगळ्यांना पुन्हा पुन्हा विनंती करतो की आपण या ठिकाणी शांततेमध्ये आपल्या श्रीचं विसर्जन आपल्या सर्वांना करायचं आहे, हे सगळ्यांचं आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे मी सगळ्यांना पुन्हा विनंती करेल की आपण कोणतीही सगळ्यांनी या ठिकाणी मधात पेंडॉलमध्ये यावं, सगळ्या मूर्ती या ठिकाणी येऊ द्याव्यात. त्याच्यानंतर या ठिकाणी सामूहिक आरती होईल, त्याच्यानंतर या ठिकाणी विसर्जन होईल. धन्यवाद.
क्रेन आणलंय ना टाकायला.
लागते बघा क्रेन. क्रेन सामूहिकच केली वाटायला. बरंच ना.
जाऊ द्या ट्रॅक्टर पुढे ते. घंटा गाडी जाऊ द्या जरा.
सर्व गणेश मंडळाच्या सर्व टीमला विनंती आहे की या ठिकाणी शेवटची मूर्ती या ठिकाणी विसर्जनाच्या स्थळी येत आहे. तरी सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी सामूहिक आरतीसाठी आपण आरतीची तयारी करायची आहे.
महाराज असतील, पाचशे सर आलेले आहेत. सर्व गुरु मंडळीला विनंती आहे, माईक पाशी या. फक्त हे एक माईक चालू राहील. सर्वांना सूचना देण्यात आलेल्या आहे, आरती एक वेळेसच चालू होणार आहे. आपापल्या गणपतीपाशी आपल्या आरतीचं ताट घेऊन सर्वांनी उभं राहायचं.
मनसे स्वागत. अवघ्या थोड्याच वेळात या ठिकाणी आरतीला सुरुवात होईल आणि त्यानंतर.
करता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम बाप्पा देवाची, सर्वांगी सुंदर उठी सिंदुराची, कंठी झळके माळ, कंठी शोभे हार, मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित हारा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा तो बरा, रुद्रती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तुंड वक्रतुंड त्रिनेना, दास रामाचा वक्ताय सदना, संकटी पावावे कृपानी रक्षावे गुरुवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. हेरंब शिवकुलदीपका, हेरंब शिवकुलदीपका, तुझ आरती गणनायका, तुझ आरती गणनायका, आरती गणनायका, आरती गणनायका, आरती गणनायका, आरती गणनायका.
तुझ आरती गणनायका, तुझ आरती गणनायका, तुझ आरती गणनायका, तुझ आरती गणनायका. कापूर लावा. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवामी सहितं नमामि. मंदारमालां कपालकाल दिगंबराय च दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय. कर्पूरादित्यं समर्पयामि. अथ मंत्रपुष्पांजली. हरि ओम. हातात अक्षदा फुलं घ्या. हरि ओम. यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न ते अनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. हरि ओम. राजाधिराजाय प्रसवे सायिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति. साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेश्वरयं समन्तपर्यायीशा सार्वभौम सर्व विशान्तादा परार्धात समुद्रपर्यन्ताय एक आदिति तदपेश श्लोको विगीतो मरुतः परिवेष्टारो अवितस्यावतग्रे आविश्यतस्य कामप्रे विश्वे देवा सभासदेति. मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा गजानन महाराज की, उंदीर मामा की, सर्व गणेश मंडळांचा.
आहे आपल्या वडील धारी असलेल्या गणेश भक्ताकडे सुपूर्द करत आहे. कृपया त्याचे ज्या रांगेमध्ये गणपती बसवून आहेत सध्या त्याचप्रमाणे एक एक करून गणेशाला आपला निरोप द्यायचा आहे. गणेश उत्सवामध्ये विविध कार्यक्रम आयोजित केले आणि करीत असताना सर्वांनी सहकार्याचा भाव, भक्तिभाव ठेवून आपण हा कार्यक्रम.
अर्धापूरचे मिरवणूक आज आनंद, अति आनंदात उत्साह. नगरपंचायत प्रशासन असेल, महावितरण मंडळ प्रशासन असेल, या सर्वांचे मी नगराध्यक्ष प्रति या नात्याने या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि त्यांनी आपला दिवसभर जे श्रम केले त्याचा आता या शांततेत पार पडलेल्या मिरवणुकीमध्ये पुन्हा एकदा त्याचे आभार व्यक्त करतो. आणि गणेश भक्तांना विनंती करतो, आता थोड्याच वेळात विसर्जनाला सुरुवात झालेली आहे, तरी आपल्या गणेश मंडळाचं विसर्जन झाल्याच्या नंतर आपण शांत मनानं घरी आपापल्या घरी जायचं किंवा आपल्या महाप्रसादापाशी जायचं आणि तिथले महाप्रसादाचं वाटप करून आधी आलेल्या पाहुण्यांना जेवू घालायचं, नंतर जेवायला बसायचं. नाही तर इथून गेल्यावर आधीच आपण जेवायला बसाल. ही कार्यकर्त्यांना विनंती करतो, गेल्या गेल्या आधी टप्पू मारायचा नाही. आधी आपल्या पाहुणे मंडळी, आलेले पत्रकार मंडळी असतील, पोलीस प्रशासन असतील, नगरपंचायत प्रशासन कर्मचारी असतील, तहसील कर्मचारी असतील, यायला विनंती करा. सर्वांना महाप्रसाद घ्यायची विनंती करून सर्वांना महाप्रसाद द्या ही कळकळीची विनंती करतो. आणि माझे मी इथं दोन शब्द संपितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व प्रशासनाला सूचना की महाप्रसादाला बालाजी मंदिर येथे येणे.
छोट्या विद्यार्थी, छोट्या गणेश भक्तांना विनंती आहे, विहिरीजवळ कोणी जाता कामा नाही. महाप्रसादाचं निमंत्रण या माईकद्वारे मी सर्वांना देतो. बालाजी मंदिरामध्ये महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे, तरी सर्वांनी या प्रसादाचा अवश्य लाभ घ्यावा.
आपल्या श्रीचं विसर्जन झाल्यानंतर शांततेत आपल्याला घरी जायचं आहे आणि.